पुलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या तळणी भागवत शेत शिवारातील शेतकरी भूषण वाघमारे व कमलाकर पाटील यांच्या शेतामधील विहिरीतील मोटरपंप अज्ञात चोरट्याने चोरून नेले होते. तसेच मौजा नागझरी ग्रामपंचायतचे स्टोअर रूममधून दोन मोटरपंप स्टोअर रूमचे कुलूप तोडून चोरून नेल्या अशी तक्रार पोलीस स्टेशन पुलगाव येथे प्राप्त असून त्याबाबत वेगवेगळे गुन्हे नोंद होते. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक शैलेश शेळके यांनी गुन्हे प्रकटीकरण विभागाचे प्रमुख राजेंद्र हाडके यांना योग्य मार्गदर्शन करून गुन्हे प्रकटीकरण पथकाकडे वर्ग केला. सदर गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल व आरोपीबाबत तपासचक्र फिरवून पथकाने अत्यंत शिताफीने गुप्त बातमीदाराकडून माहिती प्राप्त करून मौजा तळणी भागवत येथील मंगेश कंगाले यास ताब्यात घेऊन चोरी संबंधाने सखोल विचारपूस केली असता त्याने व त्याच्या बाहेर जिल्ह्यातील साथीदार सागर वानखडे, राहणार सावंगी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ यांनी मिळून दोन्ही ठिकाणावरून चोरी केल्याची कबुली दिल्याने आरोपीच्या ताब्यातून चोरीस गेलेले मोटरपंप तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल क्रमांक MH 29 AB 0494 असा एकूण 33,900 रुपयाचा माल जप्त करण्यात आल्याची माहिती 1 मार्च रोजी पुलगाव पोलिसांनी दिली. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक शैलेश शेळके यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन पुलगाव येथील गुन्हे प्रकटीकरण विभागाचे प्रमुख राजेंद्र हाडके, संजय पटले, पंकज टाकोने, शरद सानप, महादेव सानप यांनी केली असून पुढील तपास पुलगाव पोलीस करीत आहेत. पुलगाव पोलिसांच्या अथक प्रयत्नातून शेतकऱ्यांचे शेतीपयोगी मोटरपंप मिळाले व चोरटे जेरबंद झाल्याने फिर्यादीच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. पोलीस तर त्यांचे काम कौशल्याने करणारच आहे, परंतु पुलगावकरांनी खबरदारी घेण्याबाबत ठाणेदार शैलेश शेळके यांनी आवाहन केले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.